Anjana किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला कणी मसाला करून दाखवणार आहे. तो कसा करायचा ते दाखवते. बघा, ही तांदळाची वाटी आहे ना, या मापाने मी बाजरी घेतली, दोन वाट्या बाजरी, एक वाटी गहू, एक वाटी चणा डाळ आणि ही तांदूळ, एवढ्या चारच वस्तू घ्यायच्या याच्यामध्ये. आणि याच्यात टाकायला बघा थोडंसं घ्यायचं, एक फूल घेतलं, दालचिनी घेतली, थोडं जिरं घेतलं, बडीशेप घेतलं, वेलची घेतली मोठी, बारीक वेलची घेतली, त्रिफळा घेतला, मिरी घेतली 4-5, 4-5 लवंग घेतली आणि हे दगडफूल घेतला, हिरवी वेलची घेतली, एवढंच घ्यायचं. आणि त्याच्यात हे 3 पानं तेजपान टाकायचं, म्हणजे सुगंध छान येतो आणि टिकतं पण हे. आता मी भाजणी करेन. असं भाजायचं म्हणजे असं उमलतं बघा, असे फुलं येतात त्याला, त्या लाया कशा फुटतात तशी बाजरी फुटते. पण गावरानी असेल तर हा, हिरवी गार गावरानी बाजरी पाहिजे, तेव्हा कणी मसाला एक नंबर होतो. कणी मसाला एक नंबर झाला ना तो भाजीला एकदम टेस्ट येते, चव येते. तेव्हा कसं उमलायला लागलं, असं भाजायचं. तेच गहू भाजायचे, तांदूळ भाजायचे, डाळ भाजायची, छान भाजून मग मिक्सरमध्ये काढायचं. चक्कीत द्यायचं नाही आहे, कारण बारीक करून देतो ना मग जमत नाही, भाजी चांगली येत नाही, म्हणून मिक्सरमध्ये दळून घ्यायचं. बाजरी, गहू, डाळ, हे बघा असं खरपूस भाजायचं, डाग पाडायचे नाही. आता हे सगळं थंड झाल्यावर मिक्सरमध्ये दळायचं आणि डबे भरून ठेवायचं. 4 आणि हा खडा मसाला थोडासा टाकून द्यायचा, त्याच्यावर हे 4-5 पानं टाकून द्यायची, जास्त नाही टाकायचं हं काही. कणी मसाला या गॅस बंद करायचा, तेल बिल काहीच टाकायचं नाही. बघा झालं जरा. हे बघा हा कणी मसाला बनवला बघा मी छानपैकी. आता मी त्याला भाजलं आणि मिक्सरमध्ये बारीक केला आणि एवढंसं टाकायचं भाजीत, भाजीला घट्टपणा येते आणि चव पण येते, भाजी खूप सुंदर लागते याच्याने. आमच्याकडे कणी मसाला म्हणतात, म्हणून हा कणी मसाला करून ठेवतो. आणि आता 6 महिने चालेल हे मसाला पीठ. एवढं एवढं तर टाकायचं असतं भाजीमध्ये, मटणमध्ये टाका, अंड्यामध्ये टाका, कुठल्याही भाजीत, सब मटण मच्छी सगळ्यामध्ये टाकायचं, म्हणजे घट्टपणा येतं आणि भाजीला चव येते. आता हा डबा भरून ठेवायचा आणि वापरायला एक बाटली भरून ठेवायची, घडोघडी त्याच्यात हात नाही घालायचा. बघा कसा केला मसाला, तुम्हीही करा, कमेंट करा आणि लाईक करा.